श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हाय गाईज, तुमचं पुन्हा एकदा माझ्या राशी राहुल या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. तर या खणा साडीच्या ओटीवरनं तुम्हाला समजलंच असेल की माझा हा व्लॉग आज स्पेशल गौरी आगमनाचा. तर ही पहा आमची दिवाळ्यांची गौराई आणि तिचा हा सुंदर मनमोहक छान असा क्यूट असा चेहरा पाहून कोणही मंत्रमुग्ध होऊन जाईल. तर तुम्हाला देखील असाच सुंदर मुखवटा हवा असल्यास मी याचा ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तर हा मुखवटा आपल्याला लालबागचा राजा मार्केटमध्ये मिळतो. गौरी मातेच्या आगमनापूर्वी आपल्याला काही छोट्या मोठ्या अशा तयाऱ्या करून घ्यायच्या असतात. ज्याप्रमाणे आता तुम्ही पाहत आहात की आपल्याला गौराई मातेच्या पाऊलखुणा काढायच्या आहेत, कारण गौरी माता आणायला गेल्यानंतर ही तयारी करायला आपल्याला पुरेसा वेळ मिळत नाही आणि मग नंतर घाई होते. त्यापेक्षा तुम्ही आधीच हळद कुंकवाच्या पाण्याने आपल्या गौरी मातेच्या पाऊलखुणा उमटवायच्या आहेत. जसं की तुम्ही आता पाहत आहात की मानसी वहिनी आपल्या दारामध्ये गौरी मातेच्या या पाऊलखुणा उमटवत आहे, म्हणजेच की गौरी माता देखील आपल्या या पाऊलांनीच आपल्या या घरात तिचं आगमन होणार आहे. तर अशा प्रकारे सर्व घरभर गौरी मातेची पाऊलखुणा उमटल्यानंतर आम्ही पुढच्या तयारीला लागलो. जसं की तुम्हाला माहितीच आहे की प्रत्येक ठिकाणी आपल्या गौरी मातेच्या पूजनाच्या या वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती आहेत. सर्वप्रथम स्वतःच्या कपाळावर कुंकू लावावा आणि नंतर आपल्या देवांना नमस्कार करून पूजेसाठी शुभारंभ करावा. परंपरेनुसार धातूची मातीची प्रतिमा किंवा कागदावर गौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे 5 लहान खडे आणून त्यांचे गौरीपूजन आणि अनेक ठिकाणी तर 5 लहान मडक्यांची उतरण रचून त्यावर गौरीचे मातीचे मुखवटे बसवले जातात. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटे बसवले जातात आणि काही ठिकाणी सुगंधित फुलांच्या वनस्पतींची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्याची प्रतिमा तयार केली जातात आणि त्यावर मातीचे मुखवटे चढवण्याची परंपरा आहे. जसं की तुम्ही आता बघितलात की आमच्याकडे देखील ही तेरड्यांची आणि रोपांची प्रतिमा करूनच गौरीला घरी आणलं जातं. आणि गावाला असल्या कारणाने नद्या वगैरे भेटतात, पण इथे बदलापूरमध्ये आम्ही तिथेच एखाद्या छान अशा निसर्गाच्या वातावरणामध्ये झाडाखाली आम्ही आमच्या गौरीचं पूजन केलं आणि तिथूनच 5 खडे आम्ही आमच्या कळशीमध्ये टाकले आणि नंतर त्यांची पूजा करून आम्ही गौरी आगमनासाठी सज्ज झालो. तर अशा प्रकारे पाणवठ्याजवळच्याच आमच्या या गौरी मातेचं पूजन झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या गौरी मातेला घेऊन. आणि जसं की आता तुम्हाला दिसतच आहेत की आमची गौरी माता इतकी प्रसन्न वाटत आहे की जणू काही तिला कधी एकदा आपल्या घरी जाते असं तिच्या चेहऱ्यावरचे हे भावच सांगून गेले. आणि आमची फॅमिली, आमची शेजारी सर्वजण गौरी मातेचा गजर करत करत गौरी मातेला नेण्यासाठी खूप उत्सुक होते. हे तुम्हाला आता दिसूनच येत असेल.
माते की, माते की जय, जय.
गौरी माते की जय, गौरी माते की जय, गौरी माते की जय, गौरी माते की, गौरी माते की जय, गौरी माते की जय, गौरी माते की जय, गौरी माते की, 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 गौरी माते की जय,
खाली टेबलावर ठेव.
गौरी माते की जय, गौरी माते की जय, गौरी माते की जय, गौरी माते की जय.
माते की, गौरी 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 माते की जय, की जय, गौरी माते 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 की जय. बोलो जय माता दी, जय माता दी, बोलो जय.
ज्याप्रमाणे तुम्ही पाहिलात की गौरी माता घरी आल्यानंतर आम्ही तिला पूर्ण तिचं हे घर दाखवलं आणि घर दाखवून झाल्यानंतर तिला विसाव्यासाठी छान असा बसण्यासाठी आसन दिलं आणि 10 मिनिटासाठी गौरी माता छान अशी विसावा घेत बसली आणि त्यानंतरच आम्ही लगेचच तिच्या तयारीसाठी लागलो. ज्याप्रमाणे तुम्ही पाहत आहात की ती गौरी मातेला छान अशी साडी, तिचे अलंकार, तिची केशभूजा करूनच आम्ही पुढची तयारी करण्यासाठी.
आली घरी गिरिनंदिनी, लावू पंचारती. या गौराईला पाना फुलांनी सजवूया, गाऊया आरती. चम चम चांदणी चंचल दामिनी, लख लख तेजाची ज्योत तू मनी. सजली रंगली आसही वेळावली, आज स्वप्ना परी अवतरली. लाडाची नवसाची गौराई माझी, पदसली मोहरली, फुलली कळी मोगराची. आ, आ, आ.
तर अशा प्रकारे मी आमच्या गौरी आगमनाचा व्हिडिओ इथेच संपवत आहे. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.